श्री सोमेश्वर देवस्थान करंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे, बारामती नीरा रस्त्यावर हे देवस्थान असून संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्तांचे हे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी संपूर्ण भारतातून सर्व शिवभक्त आपल्या श्रद्धेने दर्शनासाठी येत असतात. श्री सोमेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविक भक्तांना येथे सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. महाशिवरात्र, श्रावणी सोमवार यावेळी येथे भाविक भक्तांची प्रचंड गर्दी असते. सुरुवातीलाच मोठी स्वागत कमान असून स्वागत कमानीतून आत गेल्यानंतर सुसज्ज पार्किंग व्यवस्था आहे. तसेच शुभकार्यासाठी देवस्थानाच्या वतीने एक उत्तम हॉल सुसज्ज ठेवण्यात आलेला आहे. आत गेल्यानंतर डाव्या बाजूला पार्वती कुंड नावाचा जलाशय असून स्वच्छ आणि सुंदर पाणी तेथे 12 महिने उपलब्ध असते. उजव्या बाजूने आत गेल्यानंतर मंदिराच्या अगोदर एक बांधव विहीर आहे, त्याला स्नानकुंड म्हणून ओळखलं जातं. तिथून आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून श्री क्षेत्र सोमेश्वर देवाचे दर्शन घेतो. देवस्थानामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा आणि अभिषेक चालू असतात. दुपारी 12 ते 6 मंदिर बंद असते. 6 नंतर त्यांचे कार्यक्रम परत संध्याकाळपर्यंत सुरू असतात. मंदिरात पुजाऱ्यांनी उत्तम व्यवस्था ठेवलेली असून या देवस्थानाबाबतची विस्तृत माहिती श्री राम भांडवलकर या पुजारी काकांनी दिली आहे.
नमस्कार, मी रामदास बबनराव भांडवलकर, पुजारी, सोमेश्वर मंदिर. हे स्वयंभू शिवलिंग असून सती मालूबाईंनी 12 वर्ष वाळूचं शिवलिंग करून येथे वाळूचे शिवलिंग करायची. मध्यरात्री 12 नंतर वाळूचे शिवलिंग करून रोज पूजा करायची. बरेच दिवस पूजा करत असताना देवांनी त्यांना सांगितले की उद्या तुम्ही सोरटी सोमनाथ करता या. पण मालूबाई सासूरवासीन असल्यामुळे येथे येणे मला कदापि शक्य नाही असे बोलली. मग लिंगातून ध्वनी निघाला, मी तुला पुष्पक विमान पाठवून देईल. मग ते पुष्पक विमान आलं. विमानात बसून ते गुजरातमध्ये सोरटी सोमनाथ, त्या सोरटी सोमनाथाची पूजा करून परत घरी आली. असा नित्यनियम मालूबाईचा रोज चालू होता. पण बरेच दिवस झाल्यानंतर त्यांच्या मालकांना शंका निर्माण झाली, आपली पत्नी पतिव्रता आहे की नाही ते पाहण्याकरता ते पाळत धरून बसले. सती मालूबाई पूजेला नित्यक्रमाने मध्यरात्री ओढ्याच्या काठी गेली असता त्यांचे मालक पाळत धरून तेथेच बसले. सती मालूबाईंनी नित्यक्रमाने वाळूचं शिवलिंग तयार करून वाळूची पूजा केली. पूजा केल्यानंतर त्यांना सोरटी सोमनाथला नेण्यासाठी तेथे पुष्पक विमान आलं. विमान आल्यानंतर मालूबाई तिथे विमानात बसली.
त्यांच्या मालकाला हा काय प्रकार म्हणून त्यांनी तो विमानाचा खालचा भाग माचवा पकडून तो सोरटी सोमनाथला गुजरातमध्ये गेला. मालुबाई नित्यप्रमाणे आपली पूजा करून घरी आली. त्यांचे मालक तिथेच राहिले. म्हणून त्यांच्या आईला, मालुबाईंच्या सासूबाईला संशय मनामध्ये व्यक्त झाला की आपल्या पतीला मालुबाईंनी मारून टाकले आहे, ते काय परत घरी येईना. त्यानंतर मालुबाईची सर्व पूजा बंद केली. मालुबाईची सर्व पूजा बंद केली तरी मालुबाईंनी रोज सोमनाथ सोमनाथ असा जप चालू केला. मग भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिला, मी तुमच्या कपिला गायला दूध पिण्याकरता येईल. पूर्वी येथे जंगल होतं. त्या जंगलामध्ये मालुबाईंमध्ये घरी एक खोमणे नावाचा गुराखी होता. मग तो गुराखी नित्यक्रमाने गुरे चारत असताना सर्परूपात देव आले. सती मालुबाईला काम धंद्यामुळे त्याला विसर पडला. ते खोमण्याला साप वाटला म्हणून त्यांनी कुऱ्हाड भिरकावून मारली. ते देव सर्प हे ते वारुळामध्ये अदृश्य झाले. नंतर तो घरी आल्यानंतर मालुबाईला सांगू लागला. मालुबाईंना स्वप्नामध्ये सांगितले असून विसर पडला, देवा मला माफ करा. ते रडू लागली. देवांनी त्यांना बोलले की तुला काय पाहिजे ते वर माग. मग मालुबाईंनी सांगितले, पुढं कलियुग येणार आहे, लोकांची श्रद्धा राहणार नाही, तुम्ही अल्प सेवा घ्यायची. म्हणून इथं थोड्या सेवेत भक्तांना अल्प सेवेत देव प्रसन्न होतात. असं हे स्वयंभू शिवलिंग. 12 ज्योतिर्लिंगापैकी सोरटी सोमनाथाचे प्रतिरूप म्हणून सोमेश्वर ओळखले जातात. उजव्या हाताला येथे तीर्थाची विहीर आहे. त्या विहिरीमध्ये शपथविधी खरं खोटं केलं जातं. संशयित गुन्हेगार असेल तो तो वरती येऊ शकत नाही. ज्यावेळेस तो कबूल होईल तेव्हाच वरती येणार. असं हे स्वयंभूलिंग आहे. आणि इथं जिवंत सर्परूपी इतर दिवशी कवचित दर्शन, श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी सर्परूपी दर्शन सर्व भाविकांना दिलं जातं. दर्शन झाल्यानंतर सर्परूपी देव मंदिराच्या चाफ्याचा आळे त्यामध्ये सोडले जातात. नंतर तेथे ते अदृश्य होतात. अशी ही इथली पुरातन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.